आज झालो ना आम्ही चिवण्या ना पहिली वलगण गाबोली डायरेक्ट बाहेर. बापा बाबा कसली गाबोली आहे ती. हे बघा चिवणा आणि चिवण्याची गाबोली, ही आवरी मोठी गाबोली आहे रे.
गाबोली बघा मंडळी, एकदम फुगलेली गाबोली, टणटणीत.
अशी गाबोली पाहिजे. गाबोलीची chivni आणि गाबोलीची चिवण्यांचा आंबा. मस्त चिकन मसाल्याचा सुगंध सुटला. मॅगी मसाला टाकायला मस्त.
जायला
आता आपले सगळे मसाले टाकलेत. चिंचेचा मस्त कोळ बनवलाय. चवीप्रमाणे मीठ. आपली chivni उकलली.
गरम वाटते.
एवढी जायला
बाबा याने बघ काय डायरेक्ट गाबोली करली बाहेर.
नाही झाली गाबोली, नाही वाटते.
ते एक अगरबत्त्या नाही आणल्या.
गाबोलीची chivni, या गाबोलीची chivni खावाला कडक. चिवण्यांचा आंबट. तर या जेवायला. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत करतोय. आज झालो ना आम्ही चिवण्या ना पहिली Valgan, आकाश भोईर के साथ पहिली Valgan आणि सोबत यश असणार आहे, अजून भरपूर मंडळी आहे. आणि इथंच आज बनवणार आम्ही चिवण्यांचा आंबट कालवण रस्सा. रमेश मामा, रमेश मामा खाशील ना?
आली त्यांनी.
तर बघता यशने इकडे chivni साफ करायला घेतलेत. आज चिवण्यांची मजा, पहिल्या चिवण्यांची Valgan इथंच बोटीवरच. हे बघ यानी बघ यानी कैचीशी chivni साफ करायला घेतली. जबरदस्त मुशा बिशा कापतय बघ, मुशा बिशा कापतय साफ.
राहिली साप
हे बघ चिवणा साफ केलाय आवरा डेंजर बस. त्या मार्केटमध्ये बायाला असतील अशी chivni साफ करताना बघली तर. चला बसताय यश मस्त डायरेक्ट गाबोली करणार आहे बघ आता बाहेर.
कडक आहे.
म्हणून तो काटा असता ना त्याला पटकन उपटायला भेटला असता.
एक दोन तीन.
चला गाबोली डायरेक्ट बाहेर. बाबा बाबा कसली गाबोली आहे ती.
मन खुश एक.
एक खाला का मन भरला ना. बघा कसली गाबोली आहे कडक. हे बघा चिवणा आणि चिवण्याची गाबोली, ही आवरी मोठी गाबोली आहे रे,
गाबोली बघा मंडळी, एकदम फुगलेली गाबोली.
आवरी मोठी करे गाबोली.
ए बाबा त्यामध्ये
मस्त इथं साफ करतय. यशला लय अनुभव आहे साफ करायचा. बघताय कशी एकदम व्यवस्थित साफ करते तो. तेव्हा डायरेक्ट गाबोल्या करते बाहेर. गाबोल्या अशा झाल्या तयार. आपल्याकडे अजून chivni नाही ना, गाबोल्या टाकाची पाली आली. यशचा काय प्रयोग चाललाय बघा. डायरेक्ट कैची घेतली साफ करायला त्याने.
म्हणतो
डेंजर काम आहे याचा. डायरेक्ट कैची घेतली साफ करायला. काटर तोराला कैची घेतली बघा.
पैशाची पण का तुटत नाही. मंडळी, चिवणीला घाबरली तर नक्कीच असणार आहे.
गाबोली अशी नाही, जाम भरली जाम. जोर लागा के उपटला ती आली ब बाहेर, लईच भरले ना जाम गाबोल्या बोलताना. म्हणजे सुरुवातीला म्हणजे मे महिना चालू आहे पण आवरी गाबोली भरलेली आहे ना,
आमची ते घाबोली काऊन आलती पण आकाश
जाम जाम बघ एकदम एकदम भरली. अशी गाबोली पाहिजे.
टणटणीत.
बघताय आपली वलगण, पहिली वलगण मे महिन्यांची वलगण आणि या वलगणीच्या चिवण्यांचा काढलाय काम. गाबोली बघताय कशी भरलेली आहे एकदम. तीनशे रुपये किलो, तीनशे रुपये, तीनशे रुपये. एकदा साफ झाली ना का मी तुम्हाला दाखवतोय कशी चिवण्यात कशी साफ केली. साफ करायची चिवण्यांची पद्धत तर सगळ्यांना माहिती आहे, आपण भरपूर वेळा दाखवलेली आहे. आणि आकाश दाखवते मोठा चिवणा गाबोलीचा.
काटा तोडायचं काम आहे, ते chuvni साफ करायला घेतले.
हे बघा गाबोलीचा चिवणा, त्याला काटा तोराला बसवलाय न जे साफ करते. जबरदस्त साफ केली नाही. हे बघा कसल्या गाबोल्या त्या, एकदा रचून दाखवीन तुम्हाला गाबोल्या. आणि आंबट इथं बोटीवर, इथं बोटीवर आंबट बोलल्यानंतर खावालाची मजा आहे ना. आणि ती पण पहिली वलगणी chivni बोलल्यानंतर काम पच्चीस होणार आहे इथं बाई, माणसा ओलीन बाहेरशी खावाला.
आवर असेल तर
हे बघा कसा उपटला डायरेक्ट गाबोली बाहेर, काम पच्चीस. कसनी गाबोली आहे रे ती. मी तुम्हाला जलवी नाही हा, या आणि गाबोलीची काशी घातली बघा.
आंबट होईना आता जाड.
जाड आंबट बघा कशी गाबोली.
भले कसली गाबोली आहे ही. गाबोली सगळ्यात फेमस आहे.
त्या chivni आता मस्त साफ केली ना सगळी. मंडळी पण भरपूर जेवणाची वाट बघते आणि जेवण बनवणार यश आवरे मस्त पैकी टोप आपला chivni कारली जेवणासाठी.
आणि सगळं त्यांनी येतील
आता मस्त आपली chivni आणि चिवण्यांचा आंबट.
आणि सगळे येतील.
चला आता आंबट बनवायला लागली सुरुवात. मस्त धुवाचा काम चालू आहे त्याचा.
बघा मंडळी, chivni साफ करून झाले, मस्त आहे की चिवण्या. गोल गाव
चला मस्त आता यशनी chivni बनवायला केली सुरुवात.
chivni नाही आज जेवायला भेटले ते जेवण करायला घेतले.
तेल टाकलं पहिला. आता इथं बोटीवर आग पेटणार नाही कारण आता पावसाळा सुरू झालाय, म्हणून आपला पोर्टेबल गॅस त्याचा बाटला थोडासा आणि आपलं साहित्य हे आपली chivni
बरोबर आहे ना रे? आगरी कोळी मसाला,
मसाला आहे मिक्स आहे का सगळा. मसाला टाकला पहिला आणि त्याच्यानंतर आलं कुक यश.
मसाला हळद. आज वेगळीच मजा येणार आहे. आपण
थोडी हलतय मस्त एकदम.
ते जेवण खाणार आहे. <laughs> हवा सुटली.
हे तडका.
बघताय कशी होडी हलते आणि ते हलते होडीमध्येच आपला कालवण बनवायचं काम चालू आहे.
बघा म्हणजे त्याचा टाकतो chivni.
टाकते बघ chivni, कारण लगेच उकलला बघा. गाबोलीची chivni आणि गाबोलीची चिवण्यांचा आंबट.
chivni बघा, एक नंबर chivni येतात. आज खावाला जाम मजा येणार.
बोटीवर आपणच डोली मांडल्या ना, आपली chivni तर आपण भारीच करणार ना. नजर लागल तर बघू, तवरला जिरलेली असेल, दोन दिवस झालेले असतील.
मोसम हाय मस्ताना, chivni असताना
chivni हसताना
मोसम आहे कडक, जाम व्हायला लागले ना या chivni. आम्ही आंबट बनवतो ते सगळ्या बघायला व्हायला लागून त्यांची हल्ली धंदा टाकलाय खरं जाई ना बघायला अकरा आली.
लागला लागे एवढं फास्ट बाबा. टाकलं पण टाइम पण लागेल, स्वादच जाणार आहे.
यशने मस्त लसूणची पेस्ट करून आणली, ती नंतर टाकते वर ना.
त्यांना बसून पहिला पेस्ट करू म्हणजे साफ केली आहे.
हम्म वर मारू घातला घेतले
यश काहीतरी मॅजिक करते, मॅजिक मसाला आणलाय, चिकन मसाला सोबत मॅजिक मसाला पण आणलाय.
मॅगी मसाला
आणि चिकन मसाला टाकतोय,
एकदा ते
मस्त चिकन मसाल्याचा सुगंध सुटला. आणि सोबतच
वाजव मन पडलं.
हा सोबतच मॅगी म्हणजे मॅजिक मसाला कडक हे टाकल्यानंतर अजून भारी होतं, अजून टेस्ट लागतो.
आता मॅगी मसाला टाकायला घेतला.
बघताय कसा बोटीवर जेवण बनवायचं काम चालू आहे.
मस्त की सुगंध सुटलाय, वासावरच पोट भरलं असं वाटतंय.
हा
पोट भरला तुझा.
मग काय काय वाज येते.
काय
याने याला खरं वास आलाय ते मसाल्यांचा, भरला याचा पोट खलास. बघा एवढी छोटी बोटी मध्ये आपला जेवण बनवायचं काम चालू आहे.
दोन मिनिटं उरले बस लागतं धायला.
चला मस्त आता आपले सगळे मसाले टाकलेत,
जाऊ दे, जायला जायला आता टाकायला चीच.
मसाले टाकले आणि सोबतच चिंच आणली करणं.
तर मंडळी आता चिंच चिंच बटायला घेतले.
चला मस्त
कालवणची चिंचेचं पाणी टाकणार.
जर चिंच नाही टाकलं मग टेस्ट नाही ना थोडी, मतलब हे होतं.
चिंच पाहिजे, चिंच बोल किंवा कोकम आंबा काहीतरी लागतं.
आंबा पण आणला त्याने.
आपल्या तिकडे चिंचच टाकतात.
ताई बोले आंबा किती जा पावाला.
आणि तुझ्या तुला मोरवे गावांची तुला ऑर्डर देते ना चिव जेवण करायची आता.
काय या देतो घेतो.
भाई चिवण्यांचा आंबट बनवायचा ऑर्डर देशील काय?
नाही रे भावा, आपण फक्त आपल्यासाठी.
आपले घरच्यासाठी, आपले पोटासाठी.
चला फक्त ते आपण बोटिंग. चिंचेचा मस्त कोळ बनवलाय.
अजून तर म्हणतो चल पान टाक.
मस्त चिंचेचा कोल बनवला, तो टाकलाय. सोड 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 प्रशांत सोड.
तेवढी वलगर आणि घेतलं होतं पाणी राहिले, आता उकळायला पाहिजे बस.
झाला आता सगळं आपलं, म्हणजे सगळं साहित्य जेवढं आणला असेल नसेल तेवढा सगळा टाकून आपण मोकळं झालं त्याच्यात.
मीठ
चला चवीप्रमाणे मीठ.
आता सुगंध.
पीठ. येस, सुगंध सुटलाय असा तो चिवण्यांचा. तिकडे त्यांनी मस्त राईस पण बघा काढलाय, राईस पण बनवायचा आहे. कडक असं वाटतंय बघ काम पच्चीस. उकलला आपली chivni उकलली.
गंध एक नंबर सुटले.
तुम्ही जायली पण
हा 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 मसाल्याचा सुगंध आहे सगळा.
तुम्ही जायली पण
चाली पण
कुठं लागली बा मस्त.
मस्त आपला चिवण्यांचा आंबट पण उकललाय. लगेच त्याने भात आणलाय, राईस इथल्या इथं बनवू कडक जेवायला घेऊ, काय मजा येणार आहे जबरदस्त. बोटीवर चिवण्यांचा जेवण. आता जवळ जवळ कालवण आंबट रस्सा झालाय. खावासाठी मंडळी पण सगळी तयार आहे. हे एकदा ओपन कर रे, कसं दाखव कशी झालंय बघू. कडक.
जाऊ आता इथं.
आ
ते बघ गरम वाटते.
रेडी जाईल.
झाला झाला आंबट आपला रेडी झालाय. जबरदस्त उकललाय बघा.
काढतो वाला आंबट आहे आता.
हा
काढून ठेवतो बरं, भात ठेवतो.
ठेव चल मस्त पटापट भात बनवू लगेच आपण. भात झाला का जेवायला सुरुवात करू. बा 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 बाबा याने बघ काय डायरेक्ट गाबोली करली बाहेर.
नाही झाली गाबोली नाही वाटते ना.
टेस्ट करून बघतोय तो काय कशी परिस्थिती आहे.
गाबोलीचा कसा दिसते,
<laughs>
कबूल करत.
मस्त आहे.
मस्त आहे. चला
नाही
चला आता आपला जेवण झालंय, म्हणजे आंबट झालाय तो डायरेक्ट त्यांनी काढला, ठेवते आता काढून बाजूला, आणि त्याच्यावर ठेवील लगेच भात ठेवील.
थर्मासवत थर्मासवत
पिघले.
चला साईडला मस्त ठेवला काढून. इकडे दुसरा काम सुरू झाला. फेवरेट काम आहे या माणसाचा. फक्त आता आपलं जेवण वगैरे झालंय आणि मस्त असं झाडाच्या सावलीजवळ आलोत. झाडाच्या सावली तर नाही आहे, सावली आलो आणि आता मस्त जेवण करू. चिवण्यांचा पहिले या वर्षाची पहिली वलगण वलगणीचं जेवण कालवण बघू आता कसा झालाय. एक कोकणी यशनी बनवलाय. चला राईस आणि चिवण्यांचा आंबट
आंबाट गाबळीची chivni.
कडक दाखवते बघा गाबोली कशी आहे ते.
गाबोलीच काढली.
ही त्यांनी गाबोलीच काढली पहिली,
गाबोली झोपली आपण टाकलेली.
जबरदस्त. मस्त यशने आता प्लेट भरायला केली सुरुवात.
चाकू तुम्हालाच दिलता ना मी.
सुगंध एवढा भारी सुटला आहे राईस आणि आमटाचा. वल्गन लागली कारीला. हा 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 हा. सगळ्यांना एक साईडशी आता भरत भरत देत आहे.
यश तू वाढू दे. लाव एक ते एक अगरबत्त्या नाही आणल्या.
गाबोळीची chivni, या गाबोळीची chivni खावाला कडक.
या मंडळी जेवायला.
चला जवळ या चिवण्यांचा आंबट कालवून रस्सा कडक. आता मी करते जेवायला सुरुवात, कारण यंदाच्या या वर्षाची मला तर पहिली वलगणची पहिली असेल. आपण एकदा पागाला गेलो तेव्हा बनवला आंबट, पण तेव्हा मिक्स होता. पण आता स्पेशल चिवण्यांचा आंबट. तर या जेवायला मस्त जेवतोय आता. बाई गाबोली बनवलं पहिले गाबोली खाते, कारण मी जास्त खात नाही. शिजले गाबोली,
ठीक आहे रे.
पक्का गरम आहे,
दोन दोन तीन.
जबरदस्त झाला का. मी नेहमी सांगतो, इथं जो बनवून खायला मजा आहे ना ती घरी नाही किंवा हॉटेलमध्ये नाही, इथली मजा इथंच जाम मजा झाला. लय गरम आहे, गरमा गरम. जरा पाऊस पडत असताना तर असा गरमागरम खायला अजून मजा आली असती.
पाऊस कौशील वाटला, पाऊस पक्का पडेल.
तिकडं सगळ्यांनी बघा घेतल्या प्लेटी, प्रत्येकाने आपापली प्लेटी.
हा या मंडळी जेवायला.
तर आता सगळ्यांनी आपापल्या प्लेटी घेतल्या आणि जेवायला केली सुरुवात. ही पण आपली प्लेट आता संपवतोय, कारण कारण आमच्या कॅमेरामॅनला पण भूक लागली, त्याची नजर हालायला लागली. चला संपवतोय प्लेट. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, बोटीवरचा वलगणीचा चिवण्यांचा कालवण कसा वाटला, आंबट कसा वाटला, एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत शेअर करा. सोबत आकाश भोईर. चला आकाश भोईर आमचा कुक यश. चला बाय बाय, भेटू आपण अशा का नवीन होते.